नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज मी करणार आहे Chole Bhature Part two म्हणजेच भटुऱ्याची रेसिपी. अगदी टम्म फुगलेले, खुसखुशीत आणि खायला अप्रतिम असे चवीचे भटुरे कसे करायचे आपण पुढे पाहूया. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग करूया भटुरे.
भटुरे करण्यासाठी मी सहाशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी हे तीनशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. चार टेबलस्पून तेल घ्यायचे, कोणतंही तेल जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल घ्यायचे. त्याच्यानंतर सोडा मी वापरणार आहे, बेकिंग सोडा एक छोटा चमचा किंवा चिमूट, दोन चिमूट म्हटलं तरी चालेल, एवढा आपल्याला बेकिंग सोडा वापरायचा आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा साखर. साखरेने आपल्या भटुऱ्यांना कलर चांगला येतो म्हणून साखर त्याच्यामध्ये घालायची. पीठ मळताना आपल्याला लागलं तर आपण दूध वापरणार आहोत. तर आधी आपण परातीमध्ये मैदा घेऊया. त्याच्यामध्ये मीठ घालायचंय, चवीनुसार मीठ, सोडा, साखर, दही. जे आपण दही घेतलेलं दही भरपूर घालायचं, दह्यामुळे ते भटुरे आपले एकदम छान होतात. त्याच्यानंतर तेल घालायचंय. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालून अजून मळून घ्यावं लागणार आहे. आपल्याला हे पीठ अगदी मऊ मळायचंय. थोडं थोडं घालून आपण मळून घ्यायचंय. ह्याच्यासाठी दहीसुद्धा साधारण आंबट असं दही घ्यायचं, खूप आंबट पण नाही आणि एकदम कमी आंबट पण नाही, मीडियम असं आपल्याला दही वापरायचंय. हे बघा, हा असा गोळा झालेला आहे, पण आपल्याला अजून हा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तसा हा थोडा अजून कडक आहे, तर मी अजून त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि त्याला अजून मऊ करून घेणार आहे. हे मी दूध घातलं म्हणजे काय, दुधाने आहे ना आपले भटुरे सॉफ्ट होतात, पण मी पाणी वापरत नाही, मी दूध वापरते. चांगलं आपल्याला असं मळून मळून घ्यायचंय त्याला. हे बघा, आत्ता तुम्हाला हे असं पीठ चिकट वाटेल, पण हे सगळं व्यवस्थित मिळून आलं की त्याचा एक गोळा व्यवस्थित होईल. आता आपल्याला हे पीठ आहे हे असं थोडं आपटून घ्यायचंय.
याच्याने आपले भटुरे जे आहेत ते चांगले फुलतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आपलं पीठ मस्त मऊ झालेलं आहे. हे बघा, असं ओढलं तर ओढलं गेलं पाहिजे, असं आपल्याला मऊ करून घ्यायचंय. हे बघा, पण पीठ चांगलं आपटून घेतल्यामुळे ते एकदम सॉफ्ट झालेलं आहे, फुललं आहे ते. असं केल्यामुळे आपले भटुरे चांगले खुसखुशीत होतात, म्हणून पीठ चांगलं आपटून घ्यायचं. आता आपण ह्याला तेल लावून ठेवायचंय आणि एक साधारण चार ते पाच तास आपण ते असंच फर्मेंट करत ठेवणार आहोत. आता मी त्याला तेल लावून घेते. हे बघा, आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. पाच तासाकरता आपण हे असंच झाकून ठेवून द्यायचं. हे बघा, आता आपण हे भटुऱ्याचं पीठ आपण फर्मेंट करत ठेवलं होतं एक चार पाच तासासाठी. तर आता तेवढा वेळ झालेला आहे, आपण बघूया. हे बघा, तर बघण्यावरून तर पीठ एकदम मस्त मऊ झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जास्ती मळून घ्यायचं नाहीये, आता हे जसं आहे तसंच ठेवायचंय. याच्यातूनच आपण एक एक गोळा काढून त्याचे भटुरे करायला घ्यायचे. हे बघा ना, पीठ अगदी मस्त झालेलं आहे. असं पीठ व्हायला पाहिजे. आता आपण जेवढा हवा तेवढा गोळा घ्यायचा आणि त्याचे भटुरे लाटून ते तळायचे. आता आपण भटुरे करायला घेऊया. गोळा आपल्याला असा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे, त्याला अशा बाजूला चिरा वगैरे राहायला नाही पाहिजेत. असं व्यवस्थित हातावर गोल करून घ्यायचं. आणि भटुरे लाटताना नेहमी तेल घ्यायचं, पीठ घ्यायचं नाही, कारण पिठामुळे पीठ सगळं तेलामध्ये मिक्स होणार आणि तेल खराब होतं, म्हणून तेल लावून घ्यायचं. आता मी गोळा घेतलाय, आपण आता लाटायला घेऊ. आता मी हा गोळा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचंय, व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय आणि आता तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर मी हाताने थोडं स्प्रेड करते. आता आपल्याला त्याला लाटून घ्यायचंय. खूप जाडही करायचं नाही आणि एकदम पातळही करायचं नाही, असं आपल्याला भटुरा लाटून घ्यायचंय.
हे बघा, तर या शेपचा मी भटुरा लाटून घेतलाय. आता आपण त्याला तळायला घेऊया. बघा, मी आधी तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. भटुऱ्यासाठी तेल एकदम गरम मस्त करून घ्यायचं, म्हणजे कडकडीत तेल गरम करून घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये भटुरे सोडायचे, म्हणजे भटुरे चांगले फुलतात. हे बघा, आता आपण हा भटुरा उचलून घेऊया.
तर मग कसे वाटले भटुरे तुम्हाला? Chole Bhature Part one आणि पार्ट टू मधले छोले भटुरेची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.